रात्रीच्या वेळी महिलेसोबत तो धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि रोडवरच हा चमत्कार, तो धक्कादायक प्रकार तिच्यासोबत घडलेला आहे. रात्रीची वेळ होती, गावाकडील अरुंद रस्ता झाडाझुडपांनी वेढलेला होता आणि ती महिला त्या रोडवरून जात होती. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता अशी ही एक घटना आहे की याच्यावरती वेगवेगळे तर्क वितर्क लावले जातात, परंतु या महिलेला तो शेवटी अनुभव आलेला आहे आणि त्या महिलेसोबत पुढे काय घडलेलं आहे आणि या महिलेचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे, त्यापूर्वी या संपूर्ण घटनेत नक्की काय घडलेलं आहे ते आपण बघूयात. आता रात्रीची वेळ होती, गावाकडील अरुंद रस्ता झाडाझुडपांनी वेढलेला होता. थंड वाऱ्याची झुळूक आणि गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश यामध्ये समोरचा रस्ता एखाद्या गूढ जगासारखा दिसत होता. त्या महिलेला घरी पोहोचायची घाई होती, म्हणून तिने गाडी थोडी वेगात चालवली होती. अचानक समोर एक लहानसा ससा रस्त्यावरून धावताना दिसला. तो इतका जवळ होता की तिला ब्रेक दाबावे लागले आणि हळूहळू जसजशी ती गाडी पुढे नेईल तसं तसा तो ससा तिच्या पुढे जात होता आणि अक्षरशः सस्याने एक वळण घेतलं आणि त्या वळणावरून ती महिलासुद्धा वळाली. तिला दुसरीकडेच वळायचं होतं, परंतु ती ती दुसऱ्या रस्त्यावर वळाली. गाडी थांबताच तो ससा देखील थांबायचा. तो वळून सरळ गाडीकडे पाहू लागला. त्या नजरेत काहीतरी विचित्र होते, जणू तो काही सांगू पाहत होता. महिला थोडी घाबरली, पण तिने स्वतःला सावरले. कदाचित तो घाबरला असेल असे स्वतःशी म्हणत तिने गाडी पुन्हा सुरू केली. पण गाडी पुढे जातात तो ससा पुन्हा धावू लागला, अगदी गाडीच्या पुढेच. असं सुद्धा चित्र मग डोळ्यासमोर तिच्या होतं. थोडा वेळ ससा असा पाठलाग चालू राहिला. महिला ब्रेक दाबायची, ससा थांबायचा, ती गाडी मागे घ्यायची, तेव्हा तो तिथेच उभा राहून गाडीकडे पाहत राहायचा. त्या क्षणी तिच्या मनात गावात ऐकलेली घटना आठवली. अशा प्रकारे एखादा प्राणी वाट दाखवत असेल तर त्याला चकवा असे म्हणतात. चकवा माणसाला भरकटवतो, चुकीच्या वाटेवर नेतो, असं मग तिच्या लक्षात आलं. तिच्या अंगावर शहार आला. आजूबाजूला अंधार, रस्त्याच्या कडेला घनदाट झुडपे आणि समोर उभा असलेला ससा, सगळं काही एखाद्या रहस्यमय घटनेप्रमाणे वाटत होतं. तिने गाडी थांबवली आणि काही क्षण शांत बसली. हृदयाची धडधड तिला स्पष्ट ऐकू येत होती. त्या शांततेत फक्त किड्यांचा आवाज आणि दूरवरून येणाऱ्या वाऱ्याची सुसाट असा तो प्रचंड भयानक आवाज होता. तिने एक खोल श्वास घेतला आणि ठरवले की घाबरायचं नाही. तिने हळूहळू गाडी बाजूला वळवली. ससा काही क्षण तिथेच उभा राहिला. मग अचानक तो अदृश्य झाला. रस्ता पुन्हा मोकळा झाला, पण तिचं जे मन होतं तिच्या मनात अनेक प्रश्न होते की हा जो अनुभव आहे तो अनुभव तिला आलेला आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये बी स्पष्ट दिसतं की या व्हिडिओमध्ये असं काही तुम्हाला जाणवेल की कदाचित हा अनुभव खरा असेल असं तुम्हाला वाटेल, कारण की या महिलेने जेव्हा ती त्या सश्याचा पाठलाग करत होती तेव्हा ती महिला व्हिडिओ रेकॉर्ड करत होती आणि व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तिला आठवलं की याला चकवा असे म्हणतात, हे खूप भयानक आहे, तिच्या असं लक्षात आलं. मग तिने सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुसाट व्हायरल झाला. अनेक लोकांनी तिला सल्ला दिला की तू यातून बचावलेली आहे, अशा प्रकारच्या अनेक घटना घडलेल्या आहेत असं महिलेच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक लोकांनी तिला सुचवलं. महिला व्हिडिओमध्ये म्हणाली की मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हते, परंतु मला जेव्हा हा अनुभव आला तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी माझ्या पद्धतीने जात होते, परंतु हा ससा माझ्या गाडीच्या पुढे आला आणि त्यानंतर मग हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. रोडवरच मग तो धक्कादायक प्रकार घडला, म्हणजेच की ती महिला जसजशी हळूहळू पुढे जायची तसं तसं तो ससा तो पुढे सरकत होता. महिला जाग्यावरती थांबवली की तो जागेवर थांबायचा आणि अक्षरशः त्या महिलेकडे नजरेने नजर घालून बघायचा. आता सोशल मीडियावरती हा सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ससा कशा प्रकारे धावत आहे. तो आजूबाजूला जाऊ शकतो पण तो गेला नाही आणि त्यानंतर शेवटी मग महिलेने गाडी थांबवली आणि गाडी थांबवताच तो ससा तिच्याकडे कसा पाहत होता ते सुद्धा तुम्ही पहा. तेव्हा महिला मागे रिव्हर्स घेते आणि मागे मागे निघून जाते. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्हाला या व्हायरल व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.